माणुसकीची भिंत पुसद कडून कर्मवीर संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रबोधनाचा कार्यक्रम. माणुसकीची भिंत ही मागील 9 वर्षापासून कर्मवीर संत गाडगेबाबा यांच्या दशसूत्री संदेशावर दिवसरात्र काम करत असते. माणुसकीच्या भिंत सोशल फाउंडेशनकडून कर्मवीर संत गाडगेबाबा यांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त कर्मवीर संत गाडगेबाबा स्मृतीस्थळ लिंबी येथे सप्तखंजेरी वादक सत्यपाल महाराज यांचे शिष्य पंकजपाल महाराज व इतर मान्यवरांनी त्यांच्या मूर्तीचे पूजन करून त्यांना अभिवादन केले. माणुसकीची भिंतच्या पुढाकाराने पंकजपाल महाराज यांच्या प्रबोधनपर कार्यक्रम पारडी रोड, लिंबी येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास हजारोच्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकरी, व्यसनमुक्ती, वाढता भ्रष्टाचार व शिक्षणाचे महत्त्व या ज्वलंत विषयावर सप्तखंजेरी वादक पंकजपाल महाराज यांनी प्रबोधन केले. व्यसनापासून दूर राहिले तरच समाज सुधारेल, असे पंकजपाल महाराज यांनी सांगितले. गावातील महिलांना साड्या, लुगडी, मुलांना व पुरुषांना थोर महापुरुषांची पुस्तके पंकजपाल महाराज यांनी दिली. या कार्यक्रमाकरिता माणुसकीची भिंत सदस्य व महिला सदस्यांनी व परिसरातील शुभचिंतकांनी अथक परिश्रम घेतले.
जीवनाचा सत्यानाश करू नका. आणि सोयरी करणारे दलाल हो, जरा नीट ऐका. पोरीवाल्यांना खरं सांगत जा की याचं पोरग गणपतीला पिते, दुर्गा देवीला पिते की वाढदिवसाला पिते म्हणून. म्हणून विनंती करतो, आज गाडगे बाबाच्या या पुण्यतिथी निमित्त एवढे मोठे जनसमुदाय जमा झाले बाबो. आज कोणा फक्त कोणासाठी की गोपाला गोपाला
देवकीनंदन गोपाला,
सांभाळीशी तुझी लेकरे पुण्य समाज. अरे आज आम्ही पाहून आलो ज्या गावामध्ये.
देश की जनता जीवन सुख सजवाने, रंगराव पंडित भिखारी,
सबको सुख दिलवाने.
विजय हो,
विजय हो, विजय हो, भारत देश हमारा.
वृक्षास वृक्ष हटे सारा,
देश कलंक मिटाने.
सबके मन कर्तव्यशील हो,
धन उद्योग बढ़ाने. सबका हो विश्वास प्रभु पर, अपनी शक्ति बढ़ाने.
ब्रह्मचर्य अध्यात्म दैव गुण,
घर घर प्रगटाने, सारा भारत रहे सिपाही, शत्रु को दहशाने। तुकड्या दास कहे स्फूर्ति हो, सबको भक्ति कराने। विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा। तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा, भारत देश हमारा, भारत देश हमारा।